लावणी, मृदंग, श्रुती, टाळ, घोष ही सगळी सामग्री आम्ही भक्तिरसाला उपयोगी पडणारी वापरणार आहोत. साधना भक्तीची करणार आहोत आणि या भक्तीच्या साधनेच्या माध्यमातून रस मात्र आम्ही ब्रह्मरस सेवन करणार आहोत. सेव ब्रह्मरस आवडीने हे आपल्या संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे. असू द्या, आपल्याला एकंदर विचार काय करायचा आहे, साधुपुरुषाचं ब्रह्मरसाचं आणि भक्तिरसाचं भोजन असल्यामुळे त्यांचं भोजनही मोठं आहे आणि त्या भोजनाच्या दृष्टीनं विधातू असल्यामुळे वीर शब्द संत महात्म्यांना भोजन करतात. भक्तिरसाचं ब्रह्मरसाचं असं मोठं भोजन ते घेतात म्हणून त्यांना वीर म्हणता येतं. असा साही अर्थानं <clears throat> वीर शब्द देवालाही लागतो आणि साही अर्थानं वीर शब्द संतांनाही लागतो. देवही वीर आणि संतही वीर. त्या वीराची प्राप्ती करून घेण्याकरता आपल्यालाही वीरत्व लागतं, म्हणून हे वीरत्व संपादन करून आपण वीर असलेल्या देवाची प्राप्ती करून घ्यावी याच्याच करता हा मनुष्याचा देह प्राप्त झाला. तेव्हा या मनुष्याच्या देहाला प्राप्त झाल्याच्या नंतर साधकाच्या अवस्थेमध्ये आम्हाला रात्रंदिवस अंतर्बाह्य जगाशी आणि मनाशी युद्धाचा प्रसंग आहे.
रात्री दिवस
रात्री दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. तुकाराम महाराजांनी सांगितलं आमच्यावर युद्धाचा प्रसंग आहे. शूर म्हणला की त्याच्याकडे युद्धाचा प्रसंग असतो, कारण त्या शूराला एक युद्धाचा प्रसंग कधी असतो त्याचा विचार आपण करून आलो की युद्ध नाही केलं तर आपला नाश नक्की आहे आणि युद्ध केल्याच्या नंतर संशयानं का होईना जगता येणार आहे, अशी अवस्था असताना युद्ध करावं लागतं. त्याप्रमाणे या विकाराने हल्ला केला, या इंद्रियाने आपल्यावर हल्ला केला, अज्ञानाने हल्ला केला, अशा सगळ्या सगळ्या दुर्विकाराने आपल्यावर हल्ला केल्याच्या नंतर, अहंकाराधिकाने हल्ला केल्याच्या नंतर मग यांच्या हल्ल्यातून आपल्याला जगलंही पाहिजे. आणि यांचा हल्ला परतवून नाही लावता आला तर मरण जरी असलं तरी हल्ला परतवून लावल्याच्या नंतर का होईना, संशयानं का होईना आपल्याला जीवित राहता येणार आहे. असं जेव्हा साधकाला वाटतं तेव्हा त्याच्यासमोर युद्धाचा प्रसंग प्राप्त झालेला असतो. आणि मग हा युद्धाचा प्रसंग प्राप्त झाल्याच्या नंतर युद्ध कधी करायचं, युद्धाच्या बाबतीतले नियम आहेत. दिवा युद्ध आणि रात्री युद्ध असे दोन प्रकारचे युद्धाचे प्रकार आपल्याला पाहायला सापडतात. युद्ध तसं दिवसाच असतं. सूर्योदय झाल्याबरोबर सेनापतीनं शंखनाद केला की युद्ध सुरू होतं आणि सूर्यास्त झाल्याबरोबर सेनापतीनं शंखनाद केला की युद्ध विराम पावतं. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून युद्ध विराम पावल्याच्या नंतर मग कोणी कोणाचा शत्रू नाही, कोणी कोणावर आक्रमण करायचं नाही. कौरव पांडवांच्या युद्धाची वर्णनं तुम्ही पहा ना महाभारतात आलेली. हे परस्पराचे शत्रू म्हणून दिवसभरात एकमेकांच्या समोर उभे राहून एकमेकाच्या घातपाताला तयार झालेले. युद्ध विराम झाल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेला नातेसंबंधाचा विचार करून एकमेकाची चौकशी करायला जायची. विठ्ठल विठ्ठल. एकमेकाची चौकशी करणं, त्यांना हवी असलेली मदत करणं वगैरे वगैरे सगळा प्रकार. माझ्याकडून तुला आज फार आघात झाला अशा पद्धतीचं बोलणं सुद्धा त्यांच्यामध्ये झालेलं आपल्याला महाभारतात ऐकायला मिळतं. याचा अर्थ काय आहे, युद्धाचा जो प्रसंग असतो तो दिवसाचाच असतो अशा पद्धतीचा एक प्रकार आहे. किंवा रात्री युद्ध हे ठरवावं लागतं. एखादा दिवस युद्धामध्ये रात्री युद्धाचा ठरलेला असतो आणि त्या दिवशीच फक्त रात्री युद्ध केलं जातं असा प्रकार आहे. आता सध्याचा युद्धाचा प्रकार जर आपण पाहिला तर रात्रीच युद्ध केलं जातं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, रात्री युद्धाचा प्रकार चालू आहे. पण हे युद्ध कसं करायचं असतं, कधी करायचं असतं याचा जर विचार केला, साधकाला प्राप्त असलेल्या युद्धाचा विचार जर आपण करायला लागलो तर ते गीतेच्या वचनाच्या आधारानं युद्ध आपण पाहावं लागेल. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धे च. भगवंतानी काय सांगितलंय, सर्व काळ माझं स्मरण कर आणि युद्ध करायला लाग. स्मरण कधी करायचं असतं याचं उत्तर आहे सर्व काळ करायचं असतं. आणि स्मरण करूनच जर युद्ध करायचं असेल तर ते स्मरण सर्व काळ असल्यामुळं सर्व काळ स्मरण करून सर्व काळ युद्ध कर असं देवानी सांगितलंय. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून इंद्रियाला जिंकायला निघालेला, विकाराला जिंकायला निघालेला, अज्ञानावर विजय प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून प्रयत्नशील असलेला असा जो साधक असतो त्या साधकानं युद्धाचा प्रसंग कधी मानायचा, दिवसा का रात्री, तसं काही नाही. सर्वेषु कालेषु, सर्व कालामध्ये त्यांना युद्धाचा प्रसंग मानायचा असतो. ही देवाचीच आज्ञा असल्यामुळं महाराजांनी या ठिकाणी सांगितलं, रात्री दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. आमच्यावर युद्धाचा प्रसंग आहे तो रात्रंदिवस आहे बरं का. रात्री ही युद्ध, दिवसाही युद्ध, हे शूराला युद्धाचा प्रसंग असतो. आणि शूराला युद्धात जात असताना नुसतं एकट्याला जाता येत नाही, त्याला शस्त्र घेऊन जावं लागतं. शूर एकटा रणांगणावर जात नाही बरं का. आणि हत्यार जर घ्यायचं झालं, शस्त्र जर घ्यायचं झालं तर ते शूरानेच घ्यावं, त्यालाच शोभतं. तुकाराम महाराज सांगतात, शूरा साजती हतियारे आणि गांढ्या हसतील पोरे. हा हत्यार धरणारा शूर जर असेल तर त्याला ते हत्यार शोभून दिसतं. आणि एखाद्या गांढ्या माणसाने, भ्याड माणसाने हातात शस्त्र धरायचा प्रयत्न केला तर त्याला पोरं सुद्धा हसतात म्हणे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणजे शूर माणसाने हत्यार घ्यावं, लढाईला जावं आणि लढाई करून समोरच्या शत्रूला जिंकून घ्यावं असा प्रकार जो आपल्याला पाहायला सापडतो ना, तो रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग साधकाच्या जीवनामध्ये उपस्थित झाल्याच्या नंतर त्यांना हातामध्ये शस्त्र घ्यायचे, ते शस्त्र कोणते याचा विचार करत असताना वेगळ्या वेगळ्या शस्त्राचा विचार संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. शांती खडग हाती, काळासी ते नागवेती, हातामध्ये शांतीचं खडग धरा, शांती, दया, क्षमा, शांती अशा पद्धतीची शस्त्र आपण हातामध्ये धरा. आणि या बाण अभंग हे हाती बरं का, दया क्षमा शांतीचे अभंग बाण हातात धरा, शांतीचा खडग हातात धरा आणि अशा पद्धतीनं हत्यार संपन्न होऊन तुम्ही युद्धाच्या प्रसंगाला सिद्धवान युद्ध करा. हे युद्ध कोणाशी? विकाराशी युद्ध आहे, इंद्रियाशी युद्ध आहे, अज्ञानातिकाशी युद्ध आहे आणि हे युद्ध या सगळ्याशी आहे. हे सुचवताना तुकाराम महाराजांनी सांगितलं, अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जगाशी आणि अंतर्बाह्य जगाचा भेद करून देणाऱ्या मनाशी हे आमचं युद्ध चालू आहे. म्हणे विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
हे जगत बाह्य आहे आणि हे जगत अंतर आहे, हा भेद कोणी करून दिला? मनाने करून दिला. मनामध्ये असलेलं जे जगत आहे त्याला अंतर म्हणतात आणि मनाच्या बाहेर असलेलं जे जगत आहे त्याला बाह्य जगत असं म्हणतात. हा जगताच्या संदर्भातला अंतर्बाह्य भेद. अंतर्बाह्य भेद म्हणजे शास्त्राच्या भाषेत बोलायचं झालं तर ईशसृष्ट द्वैत आणि जीवसृष्ट द्वैत. अंतर जे जगत आहे ते जीवसृष्ट आहे आणि बाह्य जे जगत आहे ते ईशसृष्ट आहे बरं का. हे बाहेरचं ईश्वराने निर्माण केलेलं आणि आतलं जीवाने निर्माण केलेलं, हा आतल्या आणि बाहेरच्या जगाचा भेद आपल्यासमोर सिद्ध करून देणारं मन. म्हणजे मग युद्ध कोणाकोणाशी चालू आहे? आंतरजगताशी हे चालू आहे, बाह्य जगताशी हे चालू आहे आणि हा भेद सिद्ध करून देणाऱ्या मनाशी चालू आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
बरं, या सगळ्याशी युद्ध का करायचं? हे युद्ध करण्याचं कारण काय आहे? त्या शत्रूला जिंकायचं असतं याच्याकरता म्हणून युद्ध असतं बरं का. कारण शत्रूला जिंकल्याशिवाय आपल्याला राज्याचा उपभोग घेता येत नाही. हां, हे म्हणून शत्रूला जिंका. हां, आणि मग भुंक्ष्व राज्यम समृद्धम, हा जित्वा शत्रून भुंक्ष्व राज्यम समृद्धम, ही गीतेतली देवाची भाषा बघा. अगोदर शत्रूला जिंका आणि मग समृद्ध राज्याचा उपभोग घ्या. तसं आपल्याला ब्रह्मसाम्राज्याचा उपभोग घ्यायचा जर असेल तर या सगळ्या शत्रूला जिंकून घेतलं पाहिजे. हे कोण कोण शत्रू आहेत? विकाररूपी शत्रू, काम काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धि एनम इह वैरिणम. त्याला शत्रू म्हणलं. जहि शत्रुम महाबाहो कामरूपम दुरासदम. कामाला शत्रू म्हणलं, कामक्रोधाला शत्रू म्हणलं. हे सगळे विकार शत्रू आहेत. हे विकाररूपी शत्रू यांना जिंकल्याशिवाय आपल्याला ब्रह्मसाम्राज्याचा, समृद्ध असलेल्या ब्रह्मसाम्राज्याचा उपभोग घेता येत नाही. मग या ब्रह्मसाम्राज्याच्या उपभोगासाठी बाह्य जगाला जिंका, आंतरजगाला जिंका आणि अंतर्बाह्य असा जगताचा भेद करून देणारं जे मन आहे त्या मनाला जिंकायला शिका. त्याच्याकरता तुम्हाला रात्रंदिवस खटपट करावी लागणार आहे असं महाराज सांगतात. यांना का जिंका? तर हे आपल्या जीवावर
जीवासे विठोबा.